संत सेना महाराजांची पुण्यतिथी झाली. त्या पुण्यतिथीचं औचित्य साधून मी त्या दिवशी एक अत्यंत विखुरलेला, अति अल्पसंख्याक, अतिशय तळागाळातला आणि गरीब असा समाज, या समाजात महामंडळ पाचोऱ्याला लागूनच त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं उद्घाटन, लोकार्पण आपण संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी केलं. त्याच दिवशी खरं म्हणजे हा एक कार्यक्रम मला घ्यायचा होता, परंतु समाजातला प्रत्येक बांधव हा आपल्या आपल्या गावाला संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो, त्याच्यामुळे तो एका ठिकाणी येऊ शकत नाही. हे लक्षात आल्याच्या नंतर मी उद्या दिनांक नऊ तारखेला संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून Pachora आणि भडगाव तालुक्यातील तमाम नाभिक समाजातील बांधवांना आणि भगिनींना सहकुटुंब आमंत्रित केलेला आहे. त्यांचा भव्य असा मेळाव्याचं आयोजन आपण Pachora येथे समर्थ लॉन्सला सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये Pachora आणि भडगाव तालुक्यातील जेवढेही दुकानदार आहेत त्या प्रत्येक दुकानदाराला आपल्या व्यवसायाचं जे किट आहे ते एक सुंदर असं किट या संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण देण्याचं सुनि-, सुनियोजित केलेलं आहे. त्याच्यामुळे दोघही तालुक्यातील सर्व नाभिक समाजातील बंधू भगिनींनी सकाळी दहा वाजता समर्थ लॉन्सला यावं. स्नेहभोजनाची देखील व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आपण आ-, अगत्याने येण्याचं करावं अशी आग्रहाची विनंती. त्या कार्यक्रमाला आपणही उपस्थित राहावं म्हणजे पत्रकार बांधवांनी अशी विनंती. दुसरा एक विषय आहे तो म्हणजे आज जर का आपण पाहिलं तर मी एक भगवा सप्ताह कीर्तन महोत्सव Pachora आणि भडगाव तालुक्यामध्ये घेतला. महाराष्ट्रातले टॉप टेन मधले जे महाराज होते त्या सगळ्या महाराजांना आणून संपूर्ण Pachora आणि भडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद गटातील मोठ्या गावांमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. प्रचंड असा प्रतिसाद जनतेचा मिळाला आणि चौदा तारखेला इंदोरीकर महाराजांचं कीर्तन हे भडगाव शहरामध्ये मार्केट कमिटीमध्ये म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. त्या कीर्तनाला यावं. परंतु हे सगळे कीर्तन महोत्सव पाहत असताना एक मला त्रुटी आढळली, ती म्हणजे भजनी मंडळाची, की ज्या पद्धतीचे भजनी मंडळ किंवा तरुण ह्या भजनी मंडळामध्ये तयार झाले पाहिजे, मग मृदुंग वादक पाहिजे, वीणा वादक पाहिजे, पेटी वादक पाहिजे, टाळ वादक पाहिजे, तर याचा अभाव मला तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आढळून आला. आणि म्हणून आपण असा निर्णय घेतला की भविष्य काळामध्ये एक संप्रदाय पंथाकडे तरुणांनी वळावं, चांगली संस्कृती तरुणांमध्ये यावी, याच्याकरता एक सुंदर असं भजनी मंडळाचं साहित्य, त्याच्यामध्ये मृदुंग, वीणा, टाळ आणि पेटी अशा चार वस्तू आपण दीडशेच्या दीडशे गावांमध्ये प्रत्येक गावाला एक अशा पद्धतीने देणार आहोत. मी आपल्या माध्यमातून Pachora भडगाव मतदारसंघातील तमाम गावांना, भजनी मंडळांना या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ऑफिसमधून आपण फॉर्म भरून घ्यावा. फॉर्म घेतल्यानंतर भजनी मंडळातील सगळ्या भजन्यांचे नाव, आपल्या गावाचं नाव, आपला मोबाईल नंबर या ठिकाणी जमा करावा. लवकरच येत्या येणाऱ्या आठ दिवसाच्या आत आपण तारीख जाहीर करून दोघही तालुक्यातल्या सगळ्या भजनी मंडळांना एकत्रित करून त्या ठिकाणी देणार आहोत. याच्यात आट फक्त एकच आहे की एका गावात एकच भजनी मंडळाचं साहित्य दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे तेवढी एक समस्या आपण आपल्या स्तरावर सोडवावी अशी आग्रहाची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.